संपन्न करतोय. महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळ, डिलाई रोड, मुंबई कुस्ती आखाड्याचे पैलवान आदरणीय मारुती ज्ञानो खोपडे यांचा सन्मान सोहळा आदरणीय सावकर साहेबांच्या शुभ हस्ते संपन्न होतोय. कुस्ती क्षेत्रातील एक प्रतिष्ठेचं मैदान म्हणून नाव मिळवलेल्या आपल्या वारणेच्या या मैदानात तात्यासाहेब कोरे कुस्तीभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आदरणीय खोपडे साहेबांना विनंती करतो, आपण आखाड्यामध्ये यावं. एकोणीसशे एकाहत्तर बहात्तर मध्ये बावन्न किलो वजनी सुवर्ण पदक विजेते, कोल्हापूर. एकोणीसशे त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर मध्ये अकलूज सोलापूर येथे बावन्न किलो वजनी गटामध्ये सुवर्ण पदक विजेते. महाराष्ट्र राज्य गिरणी गट मिल असोसिएशन बावन्न किलो त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर, चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर या दोन्ही वर्षी प्रथम क्रमांकाचे विजेते. शारीरिक शिक्षण मंडळ मुंबई, कामगार कल्याण मंडळ.
विश्वेश साहेब.
बोला बोला.
आत्या, विश्वेश साहेब आत्या.
आपण मरणोत्तर सहकार महर्षी काकासाहेब कोरे कुस्तीभूषण दोन हजार पंचवीस पुरस्काराचे विजेते आता जाहीर झाले. स्वर्गीय पांडुरंग सोमण्णा सुतार. त्यांची सुरुवात झाली कोल्हापूर, मठ तालीम कोल्हापूर या ठिकाणचे पैलवान वसतात. आदरणीय तात्यासाहेबांच्या नजरेनं हेरलं आणि त्यांना आपल्या वारणा व्यायाम मंदिरामध्ये आले. आपल्या वारणा व्यायाम मंदिराचे प्रथम वस्ताद. दोन एप्रिल एकोणीसशे अठ्याहत्तर पासून त्यांच्या या आपल्या वारणा व्यायाम मंदिरच्या कारकिर्दीस सुरुवात झाली. दैदिप्यमान इतिहास निर्मितीचे पहिले शिल्पकार स्वर्गीय पांडुरंग सोमण्णा सुतार. कुस्तीच्या क्षेत्रातील दीपस्तंभ, बेदार शरीर हे त्यांचं खास वैशिष्ट्य. कुस्तीतील सोनं म्हणजे स्वर्गीय पांडुरंग सोमण्णा सुतार. हा पुरस्कार स्वीकारण्यासाठी त्यांचे दोन्ही चिरंजीव आखाड्यामध्ये आले. सुधाकर.